तुर्काबाद येथील एका तेरा वर्षीय मुलाचा विद्युत तारेला स्पर्श झाल्याने मृत्यू झाल्याप्रकरणी परिसरातील नागरिक महावितरण केंद्रावर मोर्चा काढला होता. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत ठिय्या आंदोलन केले. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर आलेला जमाव निघून गेला. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात महावितरणचे कनिष्ठ अभियंता एम एम शेख व वायरमॅन चंदन भोकरे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून चौकशीसाठी यांना ताब्यात घेण्यात आले.
वाळूज पोलीस ठाणे हद्दीतील तुर्काबाद येथील ओंकार अंकुश जाधव या तेरा वर्षीय मुलाचा सहा जानेवारी रोजी सकाळी विजेच्या ताराला स्पर्श झाल्यानं मृत्यू झाला होता. त्याचा मृत्यू महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. या प्रकरणी नागरिकांनी वीज वाहिनीच्या तारा खाली लोंबकळत असल्यानं धोका संभवतो अशी लेखी तक्रार दिली होती. मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केलाय. हा अपघात नसून महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झालेला खून आहे. दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करा. मृताच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई द्या. परिसरातील सर्व उच्चदाब विजेची तात्काळ सुरक्षा तपासणी करा. निष्काळजी अधिकाऱ्यांना निलंबित करा आदी मागण्यांसाठी येथील कार्यालयावर सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटेकर यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सुमारे तासभर महावितरणच्या विरोधात घोषणा देत कार्यालयासमोर ठिय्या मांडला होता. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत तक्रार द्या, गुन्हा दाखल करतो असे सांगितल्यानं महावितरणचे उपकार्यकारी अभियंता विशाल साळवे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी योगेश पाटेकर, अंकुश जाधव, वैजनाथ पाटेकर, रतन बत्तीसे, आशिष गवळी, दत्तू गायकवाड, पवन पाटेकर, अंकुश काळे, कैलास तीनगोटे, दत्तू चौधरी, बाळू पाटेकर, पोलीस पाटील रामराही पाटेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवचरण पांढरे, उपनिरीक्षक रमेश राठोड, राजेश वाघ, अंमलदार पांडुरंग शेळके, अमोल गायकवाड आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी मृत ओंकारचे वडील अंकुश कचरू जाधव यांच्या फिर्यादीवरून वाळूज पोलीस ठाण्यात कनिष्ठ अभियंता मुफिक शेख आणि वायरमॅन चंदन भोकरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकरणी शेख आणि भोकरे यांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचं सांगितलं असून पुढील तपास उपनिरीक्षक आर आर राठोड हे करीत आहेत.